शिवनाकवाडी येथील यात्रेमध्ये महाप्रसादातून विषबाधा. शिवनाकवाडीमध्ये श्री माता कल्याणताई ग्रामदेवतेची यात्रा सुरू असून या यात्रेत महाप्रसादातून 700 जणांना विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. यातील 100 ते 150 जणांची प्रकृती गंभीर असून त्यामुळे आरोग्य पथक दाखल झाले आहे आणि आरोग्य सेवा देण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. महाप्रसाद किंवा स्टॉलवरील अन्न सेवन केल्याने त्रास होत असल्याचे दिसून आले आहे. शिवनाकवाडी येथे सुरू असलेल्या यात्रेत 700 ते 750 जणांना विषबाधा झाल्याची घटना बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता समोर आली. या यात्रेत महाप्रसाद घेण्यासाठी शिरदवाड, अब्दुललाट, लाटवाडी, शिवनाकवाडी परिसरातून नागरिकांनी महाप्रसाद घेतला किंवा स्टॉलवरील अन्न सेवन केल्यानंतर तब्बल 700 नागरिकांना उलटी, चक्कर, पोटात दुखणे हा त्रास सुरू झाला. 17 जणांची प्रकृती गंभीर आहे. 700 जणांच्यावर प्राथमिक उपचार सुरू आहेत. तसेच गाव शेजारी असलेल्या शिरदवाड गावात सुद्धा 35 जणांची प्रकृती खालावली असल्याचे आरोग्य विभागाने स्पष्ट केले आहे. गंभीर रुग्णांना इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात तसेच इतर आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. शिरोळ तालुका गटविकास घोलप, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व शिवनाकवाडी शिरदवाड ग्रामपंचायत सर्व कर्मचारी, सर्व टीम उपस्थित असून परिस्थिती योग्य प्रकारे नियंत्रणात आणण्याचे व नेमकं कशामुळे विषबाधा झाली याची शोध चालू आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, शिरोळ.